या सरकारच्या काळात बेरोजगारी, महागाई वाढली. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष साईनाथ चिन्नादोरे. मागे दहा वर्षाचे चित्र बघितल्यानंतर या सरकारने दहा वर्षात काहीच केलं नाही. जी एस टी लावून महागाई वाढवली. या वर्गावर बेरोजगारी, युवा वर्ग शिकून आज बेरोजगार झालाय. अनेक पालकांनी मुलाला कर्ज काढून शिकवलं, डिग्री घेऊन मुलं फिरायला लागली. प्रत्येक घरात बेरोजगारी असून या सरकारला आता बाजूला ठेवायला पाहिजे. या सरकारने उद्योगपतींचे घर भरले, महागाई वाढवून ठेवली. अशा भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष साईनाथ चिन्नादोरे यांनी आज दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता उपस्थित केले.
मागील दहा वर्षाचं चित्र बघितल्यानंतर आमची भूमिका तर हेच राहणार की हे सरकारने दहा वर्षात काहीच केलेलं नाही. जी एस टी लावून सगळे महागाई आणि बेरोजगारी, युवा वर्गाला बेरोजगार ठेवून कोणालाही कामं दिलेलं नाही. नोकऱ्यासाठी युवा वर्ग शिकून सवरून बी आज परेशान आहे. अनेक पालकवर्गांनी बँकेतून कर्ज घेऊन मुलांना शिकवले, आज डिग्र्या घेऊन सुद्धा मुलं फिरायला लागले. तर प्रत्येक घरात बेरोजगार युवा असून दहा वर्षात कोणत्याही प्रकारचं लोकांना समाधानपूर्वक काम झालेलं नाही. ह्यासाठी आमची भूमिका आहे की हे सरकारला आता बाजूला ठेवायला पाहिजे, कारण ह्या सरकारने कोणासाठी फक्त उद्योगपतींचं घरं भरले आणि महागाई वाढून ठेवलेली आहे. अनेक विषय असूनसुद्धा आमची भूमिका हीच राहणार आहे की हे सरकारला आता आराम द्यायला पाहिजे.
काय नाव आपलं?
साईनाथ चिन्नादोरे, जालना.